पोलीस पाटील हे गाव पातळीवरचे पोलीस प्रशासनाचे मुख्य प्रतिनिधी असून त्यांनी सदैव दक्ष राहून गावात घडणाऱ्या प्रत्येक बारीक सारीक घडामोडींची माहिती पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे काम पोलीस पाटलांनी करणे अपेक्षित असल्याचे मत छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी पोलीस पाटलांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना केले आहे.
यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गल्लेबोरगाव येथील महिला पोलीस पाटील सिंधुताई बढे आणि तिसगाव येथील पोलीस पाटील रघुनाथ चव्हाण यांचा अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या हस्ते प्रशंसापत्रक देऊन सत्कार करण्यात आलाय. शुक्रवारी खुलताबाद पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी करण्यात आली. यात अधिकारी आणि कर्मचारी यांची परेड घेऊन दुपारी साडेबारा वाजता तालुक्यातील पोलीस पाटलांची गावनिहाय कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी याबाबत आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीला सुरुवात होताच प्रथम खुलताबाद तालुका गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांचा सत्कार संघटनेचे अध्यक्ष जनार्दन उबाळे, उपाध्यक्षा सिंधू बडे, सचिव रमेश धिवारे यांनी केलाय. बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी तालुक्यातील प्रत्येक गावाच्या पोलीस पाटलांकडून त्या त्या गावच्या समस्या, अडचणी, गावची भौगोलिक परिस्थिती तसेच प्रत्येक गावचा कायदा आणि सुव्यवस्थेबाबत आढावा घेतलाय. तसेच येत्या काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या काळात पोलीस पाटील यांनी सतर्क राहून आपले कर्तव्य पार पाडावे अशा सूचना त्यांनी बैठकीत दिल्या आहेत. Dnyaneshwar Varde, M C N news, Khultabad.